नमस्कार प्रेक्षक हो, Maharashtrachi Bhumi या परिवारातर्फे आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यावसायिक हा वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने या समाजामध्ये 2 रुपये कमावण्याचं काम करतो. पण आज आपण अशा ठिकाणी एक आलेलो आहोत की या ठिकाणी फक्त आपण पाहू शकता व्यंकटेश्वरा भोजनालय ही शिवभोजन थाळी फक्त 10 रुपयामध्ये पाटस या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि असेच एक यंग जनरेशनमधून एक उभरतं व्यक्तिमत्व आपण आज त्यांच्या या भोजनालयाला भेट देण्यासाठी आलो आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी तुडुंब अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर आपण त्यांच्याशी थोडंसं खवय्यांशी बात करूया. तर नमस्ते काका, आपलं जेवण कसं वाटतंय हे?
छान आहे जेवण, छान आहे.
रुचकर आणि स्वादिष्ट आहे.
हो, छान आहे, एकदम मस्त आहे.
म्हणजे तुम्ही 10 रुपयामध्ये समाधानी होत आहे, तृप्त होत आहे.
हो, तृप्त होतो.
धन्यवाद काका. आपल्याला जेवण कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. आणि आपण किती आठवड्यातून किती वेळा येता?
आम्ही दोन दोन दिवसांनी, 3 दिवसांनी तरी येतोच.
येतच असता.
हा.
तुम्ही तुमच्या इतर सहकाऱ्यांना, मित्रांना सांगता का इथे चांगलं जेवण आहे?
हा, सगळ्यांना सांगतो आम्ही. उलट इथं चांगलं जेवण आहे 10 रुपयात, त्यामुळं आवर्जून लोक येतात जेवायला.
धन्यवाद काका. सर, आपण काय सांगाल?
जेवण एकदम छान आहे आणि 10 रुपयामध्ये तसं बघायला गेलं तर 10 रुपयामध्ये वडापाव बी मिळत नाही. परंतु हे शिवभोजनालय हे 10 रुपयामध्ये एक प्रकारचं पोटभर जेवण देतात. आणि एक यांना विनंती आहे की 75 थाळी जी आहे हे थोडं त्यांनी लिमिट वाढवावं, कारण दुपारनंतर न येणाऱ्या कस्टमरला किंवा लोकांना त्या स्वाद घेता येत नाही.
नक्कीच काका, आम्ही आपल्या वतीने त्यांना आम्ही विनंती करू की 75 थालीच्या पेक्षा जास्त थाली वाढवण्याची विनंती करू आपण नक्कीच. सर, आपल्याला कसं वाटलं जेवण?
जेवण खरोखरच सर चांगलं आहे आणि 10 रुपयामध्ये तसंच म्हटलं की वडापाव वगैरे 10 रुपयामध्ये येत नाही आहे, परंतु इथं छान आणि रुचकर जेवण 10 रुपयामध्ये मिळतं आहे. हे आम्हाला खूप असं म्हणजे वेगळं वाटतं आहे नाही का की 10.
म्हणजे हे जेवण करून तुम्ही तृप्त होताय म्हणायचं.
हो हो, जेवण करून तृप्त होतो सर.
ओके, धन्यवाद. तुम्ही आस्वाद घेत राहा.
नमस्कार.
आपका नाम बताइए.
रामधीरज यादव.
आप कहाँ से आए?
यूपी से.
यूपी से. आपको ये 10 रुपए वाली भोजन थाली कैसी लगी सर?
अच्छा लग रहा है.
खाना अच्छा है?
हाँ.
सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विशाल निवृत्ती सोनवणे.
आपण कुठून आलात?
पाटसमध्येच राहायला आहे.
ही शिवभोजन थाळी कशी वाटते तुम्हाला?
शिवभोजन थाळी एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्र शासनाने राबवलेला उपक्रम आहे आणि शिवभोजन जेव्हापासून चालू झालं आहे तेव्हापासून म्हणजे आम्ही येतो इथं आणि एक चांगल्या पद्धतीचं जेवण इथं भेटतं. एक 10 रुपयामध्ये सर्वसामान्य माणसाला परवडणारं जेवण आहे आणि सर्वसामान्य माणूस हा कुठं आपण वडापाव खायला जायचं म्हणलं, कुठं काय जायचं म्हणलं तर 10-15 रुपये जातात, पण हे 10 रुपयामध्ये आपलं एक पोट भरून चांगलं जेवण होतं, चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं जेवण आहे. मला रविवारची सुट्टी असते, मी दर रविवारी हमखास इथं येतोच आणि जेवून जातोच. हे मला मावशीच्या हातचं जेवण मस्त वाटतं आणि चांगल्या प्रकारे क्वालिटीचं जेवण आहे आणि एक लय भारी उपक्रम राबवला आहे नाही का महाराष्ट्र शासनाने म्हणा, आपल्या इथं पाटसमध्ये शिवभोजन एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. इथं म्हणजे सगळ्यांना परवडणार आहे हा.
नक्कीच, म्हणजे तुम्ही इथं 10 रुपयामध्ये तृप्त होतात, तुम्ही समाधानी आहात.
हा, 10 रुपयामध्ये तृप्त होतं आणि पोटभर जेवण होतं. 10 रुपये म्हणजे एक हे रक्कम आहे, पण हे शिवभोजन हे असं भारी जेवण आहे आणि वाटलं ना आपण गेलो तर कुठं 10 रुपये जातातच आपले. वडापाव खायचं कुठं काय खायचं म्हणलं तर जातातच, पण एक चांगल्या क्वालिटीचं जेवण पण भेटतं आणि चांगली क्वालिटी आहे शिवभोजन जेवणाला.
धन्यवाद सर. Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपलं नाव सांगा सर.
माझं नाव गणेश बबन होले.
आणि ही संकल्पना आपल्याला कशी सुचली सर?
काय झालं, आमचे पाहुणे आहेत हडपसरला, तर तिथं त्यांचं शिवभोजन होतं. मी असं त्यांच्याकडे गेलो होतो. त्यावेळेस म्हटलं आपण पण असं काहीतरी करावं, त्यामुळे हे केलं चालू.
सर, आपण आता ही 10 रुपयामध्ये थाली देता, या 10 रुपयाच्या थालीमध्ये तुम्हाला कसं परवडतं?
आम्ही जेवणाराकडून 10 रुपये घेतो आणि शासन आम्हाला 25 रुपये प्रति थाळीप्रमाणे पैसे देतं.
म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत तुम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. मग तुम्ही आता इथे जे अन्नदानाचं काम करताय, हे काम करताना तुम्हाला कसं वाटतंय?
भारी वाटतं. बरीचशी लोकं असतात, कमी पैशामध्ये जेवण मिळतं म्हणून येतात, जेवून जातात आणि जेवणाची क्वालिटी पण चांगली असते आमची.
आणि आपण आता या ठिकाणी रोज किती थाली देत असतो नेहमी?
आता आम्हाला सध्या 75 थाळीचं शासनाचं लिमिट आहे. रोज 75 थाळी आम्ही 10 रुपयामध्ये देतो.
मला आता एक सांगा की या उपक्रमामध्ये तुम्हाला कोणाचं सहकार्य लाभलं?
आता ते काय झालं, आपले दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांचं आपल्याला हे चालू करण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं. त्यांनी आपल्याला पाठपुरावा करून हे चालू करून दिलं.
आता मला यानंतर आपल्याला पुढे काही थाली लिमिट वाढवायचं काही नियोजन आहे का?
नियोजन तर आहे नक्कीच. विषय असा आहे की ज्यावेळेस कारखाना चालू होता तोपर्यंत 11ला ह्या शिवभोजन थाळीची वेळ 11 ते 4 ही आहे. तर 11ला चालू झाल्यानंतर 12:30 वाजेपर्यंतच 75 थाळी संपायची. कारखान्याचा ऊसतोड कामगार, ड्रायव्हर असेल, ट्रॅक्टर ड्रायव्हर असतील, कारखान्याचे कामगार असतील, हे बऱ्यापैकी भरपूर लोकं येतात आणि 12:30पर्यंतच 75 लोकं जेवतात. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की आणखीन 75 थाळी वाढून मिळावी आम्हाला.
सर, आता तुम्हाला तुमचा हा जो उपक्रम आहे, तुम्ही हे जे थालीची सेवा चालू केलेली आहे, या सेवेतून नक्कीच आपला जो येणारा जो ग्राहक वर्ग आहे तो इथून तृप्त होऊन जातो आहे आणि या तुमच्या कामाची पोचपावती म्हणून Maharashtrachi Bhumi या परिवारातर्फे तुम्हाला पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
तर तुम्हाला त्याविषयी काय बोलायचं?
नक्कीच करतो ह्या कामाचं फळ झाल्यासारखं वाटतं आहे आणि महाराष्ट्राच्या भूमीचं आणि दौंडचे आमदार राहुल कुल यांचं मी मनापासून आभारी आहे, कारण त्यांच्यामुळेच हे शक्य झालं. त्यांनी जर पाठपुरावा नसता केला तर मी माझ्या पातळीवर आधी पत्रव्यवहार वगैरे केला होता, पण त्याला यश नाही आलं. ज्यावेळेस दादांनी पत्र दिलं त्यावेळेस अगदी 3 महिन्यातच नाव आलं आणि चालू करण्यासाठी पण त्यांची मदत झाली. नक्कीच मी केलेल्या कामाची इथं जे करतो हे जे लोकांनी तिथपर्यंत पोहोचवलं की बाबा आपल्या दौंड तालुक्यामध्ये पाटस गावात खरंच 10 रुपये जेवण मिळतं आहे, वडापावपेक्षाही कमी किमतीमध्ये आज जेवण भेटतं आहे. त्यामध्ये आम्ही 2 चपात्या, वरण भात, 1 भाजी, लोणचं असं जेवण देतो. आणि याची दखल घेऊन महाराष्ट्राच्या भूमीने त्यांच्या सर्व पत्रकार बंधूंनी, संपादकांनी मला जो पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
कॅमेरामनसह विशेष प्रतिनिधी अशोक बारवकर, Maharashtrachi Bhumi.